नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आरोग्य आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण वजन कमी करण्यासाठी अगदी एका महिन्यात तुम्ही तुमचं वजन कमी करू शकता. यामध्ये तुम्हाला 7 नियम पाळायचे आहेत. ते कुठले नियम आहेत ते आजच्या व्हिडिओत बघणार आहोत. मंडळी, भरपूर जण आपण वजन कमी करण्यासाठी वेगवेगळे प्रयत्न करतो, पण हे आता एक 7 नियम आहेत ते अगदी तुमचं महिन्याभरातच वजन कमी करू शकता. तर मंडळी, तुम्ही वजन कमी करण्याचा प्रयत्न करताय, प्रयत्न करायचा, पण हेही लक्षात ठेवा की हे काही सोपं काम नाही. वजन कमी करण्यासाठी काय काय करावं आणि काय करू नये अशी माहिती देणाऱ्या गोष्टी आज इंटरनेटवर खूप काही आहे, पण तरीसुद्धा वजन कमी होत नसेल तर यासाठी काहींनी काही कारण नक्कीच असतील. तुम्हाला जर खरंच वजन कमी करायचं असेल आणि याबाबत तुम्ही सिरियस असाल तर काही नियम नक्कीच पाळले पाहिजेत. आता त्यामध्ये आम्ही तुम्हाला आता हे 7 नियम सांगणार आहेत. तर मंडळी, सोडा वजन कमी करायचा सगळ्यात पहिला चॅलेंज म्हणजे सोडा पिणं बंद करा. सोड्यामधील शुगर वजन कमी करण्यास सगळ्यात मोठा अडथळा ठरते. यानं तुमचं वजन वाढतं आणि मेटाबॉलिक समस्याही होते. डाएट सोड्यामध्ये कॅलरी नसतात असं सांगितलं जातं, पण यांना भूक वाढते आणि ब्लोटिंगची समस्या होते. सोड्याऐवजी तुम्ही पाणी किंवा हर्बल टी पिऊ शकता. नंतर आहे शुगर. शुगर असल्याची गोष्टी खाल्ल्याने किंवा प्यायल्याने तुमची कॅलरी इंटेक वाढतं. इतकंच नाही तर Blood Sugar अचानक वाढू शकते. शुगरमुळे चरबीसुद्धा वाढते, त्यामुळे शुगर बंद करा. यांना तुमची चरबी कमी होईल आणि शरीरात कॅलरीसुद्धा राहणार नाही. आता नंतर आहे कॉफी. बरेच लोक कॉफीने दिवसाची सुरुवात करतात, पण वजन कमी करण्याच्या प्रयत्नाने कॉफीमधला कॅफीने अडथळा ठरते, कारण कॅफीमुळे झोपेचा पॅटर्न बदलतो, तणाव वाढतो आणि वजन वाढण्यासाठी कारणीभूत कर्टिसोल हार्मोन्सही वाढतं. अशा 28 दिवसासाठी कॉफी बंद कराल तर तुम्हाला फायदा नक्कीच मिळेल. नंतर आहे 10 वाजता झोप. 10 वाजता आधी झोप किंवा वजन कमी करण्यात झोपेची महत्त्वाची भूमिका असते. रात्री 10 वाजता आधीच झोपला तर यानं तुम्हाला फायदा मिळेल. रात्रीची शांत आणि गाढ झोप शरीरासाठी खूप महत्त्वाची असते. झोपेने शरीराला रिचार्ज होतं आणि पुन्हा काम करण्यास तयार राहतं. जर तुम्ही पुरेशी झोप घेत नसाल तर यांना वजन देखील वाढू शकतं. नंतर आहे रोज 20 मिनटं व्यायाम. फिटनेस कोच सांगतात की रोज किमान 20 मिनटं व्यायाम केला पाहिजे. यात तुम्ही चालणं, धावणं किंवा कार्डिओचा समावेश करा. वेगाने चालल्यास तुमच्या कॅलरी अधिक बर्न होतात, याचा तुम्हाला वजन कमी करण्यास फायदा देखील होतो. आता नंतर आहे मेडिटेशन. 10 मिनटं मेडिटेशन वजन कमी करण्यासाठी मानसिक आरोग्य चांगलं असणं सुद्धा महत्त्वाचं असतं. चिंता, तणाव दूर करण्यासाठी रोज किमान 10 मिनटं तरी मेडिटेशन केलं पाहिजे. याचं वजन कमी करण्यासोबतच एकतर आरोग्याला फायदा देखील मिळतो. नंतर आहे पाणी.
म्हणजे लिटर पाणी यामध्ये पाणी पेय हायड्रेशन वजन कमी करण्याचा महत्त्वाचा भाग आहे. पचन चांगलं होण्यास असो किंवा बॉडी डिटॉक्स करण्यासाठी असो वा एनर्जी मिळवण्यासाठी असो, पाणी खूप महत्त्वाचं ठरतं. यानं भूक कमी लागते, मेटाबॉलिझम बूस्ट होतं आणि विषारी तत्व बाहेर पडतात. त्यामुळे रोज किमान 2 लिटर तरी तुम्ही पाणी प्यायला हवं. तर म्हणजे अशा स्वरूपात हे 7 नियम जर तुम्ही पाळले तर नक्कीच तुमचं वजन कमी होईल. तर मंडळी, ही होती छोटीशी माहिती. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. ही माहिती आम्ही ऑनलाईन घेतलेली आहे, त्यामुळे एकदा हे करण्या अगोदर डॉक्टरचा सल्ला नक्की घ्या. धन्यवाद.